MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिंदगाव, तालुका तुळजापूर येथे बाल मेळावा खरी कमाई हा उपक्रम घेण्यात आला. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासासोबत व्यावहारिक ज्ञान वाढावी, विद्यार्थ्यांना व्यवहार कसे करावे हे समजण्यासाठी व व्यवहार करताना येणाऱ्या अडचणींना सामोरे जाण्यासाठी विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांचा विकास व्हावा या दृष्टीने बाल मेळावा खरी कमाई घेण्यात आली. या उपक्रमाचे उद्घाटन शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अवधूत बनजगोळे यांच्या हस्ते करण्यात आले. या उपक्रमास धनाजी पाटील, श्रीकांत कोकरे, प्रताप पाटील, प्रशांत बनजगोळे, मुस्तफा शेख, मोहम्मद हुसेन शेख, मुजम्मिल जमादार, सातप्पा परशेट्टी, मेहमद हनीफ शेख, सागर कांबळे यांच्यासह गावातील पालकवर्ग व युवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपक्रमात विद्यार्थ्यांनी पोहे, सुशिला, भजी, वडापाव, ढोकळा, पाणीपुरी, सरबत, चहा, पापडी यासारखे अनेक पदार्थ बनवून आणले. या उपक्रमामध्ये तब्बल 8250 रुपयांची उलाढाल झाली. शाळेचे मुख्याध्यापक अनिल कुमार करदुरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी Anjali Batgeri madam, Anita Munale madam, Priya Patil madam, Bhandarwad sir, Gatlewar sir, Sagar Patil, Ajay Shinde, Basavaraj Sutar यांनी विशेष परिश्रम घेतले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.